जर बोलायचं म्हणलं तर माणूस जातीवंत बाईच्या पोटचा लागतो.
आणि आम्ही काय इंजेक्शनवर जलमलोय का रे?
खरं बाजूला.
तुझ्या आईला.
बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
हा.
म्हणली बाई, यालाच म्हणली काय?
मलाच म्हणली की बाई, तुम्हाला भाषा कळाली नाही.
काय म्हणते?
मराठी भात बरंगिल्ला, कन्नडी भात मांडरी अप्पा.
म्हणजे काय झालं?
म्हणजे मला मराठी येत नाही, कन्नड मध्ये बोला. तुम्हाला कडे येतंय का? आलाय कार्यक्रमाला इथं.
अरे आम्हाला कुठलं एवढं येतंय?
मी बोलतोय की का?
तुला येतंय का?
आणि मग?
काय तू काय कन्नडीच्या पोटचा आहे काय?
अरे भाषा कळती मला.
हिची?
हा.
ए, बोल बोल काय ते? आणि हे बघ, त्या बाईला म्हणावं.
काय?
उद्योगपती आहे भारतातला, दिल्लीचा म्हणावा.
पण हे बघा.
टाटा, बिर्ला, अंबानी याच्या दुकानात उधार साबण येते ती.
तुझ्या आईची शपथ शिवून सांग, तुला चहाला पैसा होता का रे सकाळी?
सर्व तुला.
आता त्या बाई संग मी कन्नड बोलणार आहे, तुम्हाला कन्नड कळत नाही. आता ध्यानात रखा. बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
ए बाई, आम्ही एक दोन तीन म्हणत.
ಕೋನ ಕೋನ.
मी वन.
ಒಣ.
ही रण.
ರಣ.
आणि ही मुंड.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
मला मुंडा कसा म्हणला?
मुंडा आहे की?
अरे मुंडा म्हणजे काय?
तुला कन्नड भाषा कळती का?
नाही.
त्या बाईला काय म्हणलं? मी वन्न, ही रन्न आणि तू मुंड, म्हणजे तू फॅक्टरीचा चेअरमन झाला. कन्नड भाषा तिकडे आमच्या इकडे म्हणते ती.
या कारखान्याचा चेअरमन. ए मग असं कर आता, त्या बाईला म्हणावं डबल मुंडा आहे म्हणावं.
दोन फॅक्टरीचा.
हा, दोन फॅक्टरी आहे त्या.
दोन आहे दोन.
वर रस आहे, खाली ऊस आहे म्हणावं.
बरोबर आहे.
नुसती फुलंच पडले तिथं आईला.
बोल बोल.
आमचं राहणं मद्रास.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
कस काय बोलते?
मद्रासला जाय तू.
बरोबर बोलली, बरोबर बोलली.
आमचं राहणं मद्रास. रेलगाडी मी मोठे मोठे डिंबू.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, रेलगाडी में मोठे मोठे डिब्बो.
येन बायान पोरं गिचडी गिचडी.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, ಏನ ಬಾಯನ ಪೋರ ಗಿಚಡಿ ಗಿಚಡಿ.
येन बायान पोरं गिचडी गिचडी.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, ಏನ ಬಾಯನ ಪೋರ ಗಿಚಡಿ ಗಿಚಡಿ.
आणि आम्हाला जगाला बो.
लाज वाटतोय का थोडी जीवाला, होय रे?
जाऊ द्या बाय, जाऊ. आता कशी बाय मराठी बोलायला लागली?
मुडदा काढला तुमचा.
बाय, इथूनपर्यंत आमची दोघ आणि तुला पूर्ण ना आम्ही निघून आली.
चौघाच्या खांद्यावर.
हा बाय, मगाच्यानी दोघं तिघ जण आमचे मित्र आले.
हा, बर.
तुम्हाला बोलले काय तर, तुम्ही कन्नडमध्ये बोलायला लागला, आम्ही तुमचा एक विनोद केला.
होय ना.
विनोद म्हणजे कशासाठी असतो? एक हसण्यासाठी. हसणं म्हणजे एक माणसाच्या जीवनाच्या शरीराला व्यायाम असतं. आता तुम्ही मराठी बोलायला लागला. आमच्या गावची यात्रा आहे, यात्रेनिमित्त तुमचा कार्यक्रम ठेवायचा आहे. तुमच्यात काय मुली वगैरे?
आहेत ना.
किती आहे त्या मुली?
10 मुली आहेत.
किती?
10 मुली.
जित्या?
नाही, मेलेल्या धरून तू का? ए, येड्या डोक्याच्या.
तुम्हाला काय लेकर बाळ?
मला?
हा.
मला चार मुली आहेत.
चार मुली आणि मुलं वगैरे?
आहेत ना.
किती आहे ते?
चारच.
आता हो.
आठ झाले, आठ झाले.
चार आणि चार किती झाले?
आठ.
डझनाला किती कमी पडले?
आठ, चारच.
चारच कमी पडली आता मग.
आठ आणि चार 12.
बरोबर आहे, बरोबर आहे, चार आहे.
आम्हाला काय म्हणायचं बाय, तुमचा कार्यक्रम आम्ही ऐकायला आलो. तुम्ही कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत. हे आमचे शाहीर माणसं.
ए, त्याला बांधा.
ओ बाय, त्याला मटणाचा वास आला हो.
वरडायला
बाय, तुम्ही जसे कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत आहे.
कलावंत.
आम्ही एक गीत तुम्हाला गाऊन दाखवणार आहे.
होय.
तुमच्यात मुली आहेत ना?
आहेत ना.
तेवढं त्यांना बोलवून घ्या.
बर, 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 बर.
घ्या बोलवून.
आशा, उषा, लता, बाळ बीबी, शकुंतला.
काय म्हणला?
बाळ बीबी, शकुंतला.
तसाच आमचा यो गावचा भजे पाववाला.
कोण?
जागे पुढे.
पुरी यायला लागल्या.
पुरी याय झाले त्या काय?
हो, ये झाले त्या. बस, छान घ्या.
हा, पाणी घेऊन या आणि सारवून काढा.
असू द्या, त्यांचा सत्कार चालू झाला आहे. वाजायला लागल्या फटाकड्या. बाय, मुली हो इकडे.
मुलींनो, बोला.
छान आहे त्या मुली बरं का. त्यांची काय लग्न वगैरे?
लाज आबरू थोडी आहे का जीवाला, होय?
प्रेक्षकाला एक नम्रतेची विनंती आहे, आजचा दिवस उद्या नाही, फक्त शांत रीतीत काय तर कार्यक्रम थोडा ऐका. आणि कालवा करायचा असला तर निवांत रातभर कालवा करा. आम्ही काय कालवाच करून जाणार आहे मग. आम्ही काय म्हणतोय ते तुम्हाला कळेना झालं आणि तुम्ही काय बोलताय ते आम्हाला ध्यानात येईना.
तसंच झालंय आजकाल.
ही मुली आहेत त्या तुमच्या? बाय, तुम्हाला काय येतं का?